AHILYANAGAR महानगरपालिका निवडणुकीचा चित्र स्पष्ट झालेलं आहे. मतदारांनी जे आहे भाजप आणि राष्ट्रवादीच्या युतीला स्पष्ट बहुमत दिलेलं आहे. तब्बल 52 जागांवर विजय मिळवत भाजप आणि राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आलेले आहे. त्यामुळे आता एकंदरीतच महानगरपालिकेमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीची सत्ता बसणार हे स्पष्ट झालेलं आहे. तर स्वबळावर निवडणूक लढवणाऱ्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला या निवडणुकीमध्ये 10 जागांवर विजय मिळवलेला आहे. त्यामुळे कुठेतरी या सगळ्या महायुतीमध्ये जो कलह पाहायला मिळालेला होता, त्यानंतर प्रचारात देखील भाजप आणि राष्ट्रवादी हे सोबत प्रचार करत असले तरी एकनाथ शिंदेच्या शिवसेना जी आहे ती स्वबळावर लढत असल्यामुळे स्वतंत्र प्रचार करत होती. त्यांची प्रचार यंत्रणा देखील स्वतंत्र होती. तर या सगळ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी जी आहे ती कुठेतरी कमी पडलेलं दिसते, कारण महाविकास आघाडीचे इनमिन 2 ते 3च जागा ज्या आहेत त्यांच्यावर यश मिळवलेलं आहे. यामध्ये भाजपला जे आहे ते सर्वात मोठं यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर त्यानंतर जे आहे राष्ट्रवादी अजित पवारांचा जो पक्ष आहे त्यांना देखील मोठं यश मिळालेलं आहे. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपाला 25 जागा तर राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाला 27 जागा मिळालेल्या आहेत. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जे आहे ते 10 जागा मिळालेल्या आहेत. यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा एक उमेदवार निवडून आलेला आहे, त्याचबरोबर काँग्रेसचे 2 आणि या सगळ्या निवडणुकींमध्ये जी चर्चा होती ती MIMची होती. त्या MIMला देखील आता खातं उघडता आलेलं आहे. MIMने जे आहे 2 जागा विजय मिळवलेला आहे. अहिल्यानगर महानगरपालिकामध्ये महाविकास आघाडीला फक्त 3 जागांवर यश मिळवता आलेलं आहे. तर यात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला भोपळाही फोडता आलेला नाहीये. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं एकही जागा निवडून आलेली नाहीये. कुठेतरी गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ह्याच शहराने जे आहे लोकसभेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार जे आहेत खासदार निलेश लंके यांच्या पारड्यामध्ये कौल दिलेला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला चांगले मताधिक्य या नगर शहराने दिलेले होते. त्यामुळे जे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे महानगरपालिकेत देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला चांगल्या जागा मिळतील अशी अपेक्षा नागरिक करत होते. परंतु इथे त्यांना साधं भोपळाही फोडता आलेला नाही, खातं देखील उघडलेलं नाही. त्यामुळे गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांच्याच उमेदवारांनी शहरातल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रचारामध्ये लक्ष न दिल्याचा, त्याचबरोबर पक्ष उमेदवारांकडे लक्ष न देत नसल्याचा जो आरोप केलेला होता तो कुठेतरी आता खरा ठरतोय की काय असा एक आरोप जो आहे तो नागरिक करू लागलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच या सगळ्यांमध्ये आता सुजय आणि संग्राम जगताप यांचं जे पर्व आहे ते आता अहिल्यानगर महानगरपालिकेत देखील पाहायला मिळणार आहे. या सगळ्या निवडणुकींमध्ये जे आहे सुजय विखे असतील आणि संग्राम जगताप असतील हे खांद्याला खांदा लावून प्रत्येक प्रभागांमध्ये कॉर्नर सभा असतील, प्रचार रॅली असतील, त्याचबरोबर घरोघरी भेट देखील असतील, या सगळ्यांमध्ये ते दिवस रात्र फिरले, घरोघरी गेले, मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याचं कुठेतरी यश हे मतदारांनी त्यांना दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता एकंदरीतच या सगळ्या पुढील 5 वर्षासाठी जे आहे सध्या तरी भाजप असेल आणि राष्ट्रवादीची जी युती आहे ती महानगरपालिकेत दिसणार आहे. तत्पूर्वी जे सुजय विखेंशी माध्यमांशी बोलले त्यावेळेस ते सुजय विखेंना महायुती, राज्यामध्ये महायुती आहे तर शहरात देखील आता निवडणुका पार पाडल्यानंतर महायुती होईल का हा असा सवाल केला असता त्यांनी मतदारांनी जे आहे ते भाजप आणि राष्ट्रवादीला कौल दिलेला आहे. शिवसेना स्वतंत्र लढलेली होती, त्यामुळे शिवसेनेला मतदारांनी दिलेला नाहीये. त्याच्यामुळं यापुढे देखील महानगरपालिकेमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीच सत्तेत दिसतील असा एक अप्रत्यक्ष जो आहे संकेत दिलेला आहे. आता एकनाथ शिंदेची शिवसेना ही विरोधी पक्षात बसते की सत्तेत जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, AHILYANAGAR.